नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद खानापूर सर्कलमध्ये सुभाष अल्लापूरकर यांचे नाव चर्चेत. सामाजिक कार्यातून निर्माण केलेली ओळख, जनतेत वाढती लोकप्रियता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुभाष अल्लापूरकर यांचे नाव जिल्हा परिषद खानापूर सर्कलमधून उमेदवार म्हणून सध्या चर्चेत आहे. मागील अनेक वर्षापासून अल्लापूरकर हे सामाजिक चळवळीत अग्रसर असून त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी तसेच इतर सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्यांचे सातत्यानं योगदान राहिले आहे. शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांबाबत ते नेहमी पुढाकार घेतात. अलीकडेच काँग्रेस पक्षातर्फे आयोजित करण्यात आलेल्या विराट जनआक्रोश मोर्चात त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. सध्या त्यांनी मातंग समाज समन्वय समिती मराठवाडा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच राष्ट्रीय पत्रकार संघ भारत मराठवाडा अध्यक्षपदी विराजमान आहेत. अल्लापूरकर हे सर्व जाती धर्मातील लोकांच्या अडीअडचणीत मदतीसाठी धावून जाणारे नेते असून समाजात ऐक्य आणि प्रबोधनाचं कार्य करीत आहेत. लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. सध्या जिल्हा परिषद खानापूर सर्कल ही अनुसूचित जातीसाठी राखीव जागा असल्यामुळे त्यांच्या नावावर चर्चा अधिक जोर धरत आहे. जनतेकडून त्यांच्या उमेदवारीची मागणी होत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. राजकीय वर्तुळात अल्लापूरकर यांच्या सक्रिय सामाजिक कार्यामुळे आणि प्रामाणिक प्रतिमेमुळे त्यांचे नाव चर्चेत राहिले असून खानापूर सर्कलमधून त्यांची उमेदवारी निश्चित झाल्यास काँग्रेस पक्षाला बळ मिळेल अशी जनतेत चर्चा रंगत आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.